त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं करायचं काम के केलं आता आम्हाला आमची जात आणि आमची मोठं करावं लागलं त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला पाडा त्याला पडा त्याला मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाहिजे आणि माझा समाजही कधी बदलला नाही तोही माझ्या पाठीशी ठामे मी त्यांच्या पाठी पहिले तेच होते आता तेच होते आम्हाला काय फरक पडणार कोणी कुणी आलं तरी मी तर याच्या अगोदर आठ पंधरा दिवस सांगितलं कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही सज्जत नाही होते कुणी बी तीच चाचूय पहिलीच होती संघर्षी होती तीच हे कोणा तिला काय होतं काय गरजेचं आम्ही कोट निला निभारे मराठ्यांपुढं सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो शांतते तेच शांतते तर राऊन दे कोणा आले आणि वळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटत ना पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असते मराठ्यांच्या नादी नाही लावायचं मराठ्याला उलट सुलट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही आम्ही मराठी यांना लैवे चुकळून केलेले आता ते आले काय हे आले काय का आम्हाला लढाव लागला असत ना हे तर अंतिम सत्य होत पुन्हा तेच छेत पुना पुना दी। दी। चे चे ते पुन्हा आम्ही पुन्हा उपोषण कोण काय करतय किती आम्हाला चांगला माहित तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही तेनायचं हे असू मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे पळ आहे त्याचंही केलेलं असणारे जेव्हा निवडून आला त्याचही केलेलं असणारे दोघांनी मराठीच्या मदती लिहायचं दोघांनी माच आणायचं नाही जाहीरपणानं प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणार म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फेकून काही बघत नाही कोणी जर का कोणच्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुरा राज्यातल्या मराठ्यांनी पाहायची तर हे देणार ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही प्रमाण त्यांनी काम केले तुम्हीही काम केले दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला भरायचं दोघांनी पण पडायला म्हणायचं नाही आता मी पळून घेतलं कवडलो का मूर्ख नाही तुला काम करणारे मराठ्यांच्या लोक तू घरात दडून बसशील पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागन मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही कचुऱ्या धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं आहे आता तुला त्यांच्या मदतीला पळावं आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत्या टायमा झाक्यात शेमडे शिमडे थोडे थोडेफार कोणी म्हणताय आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आमका याच्यामुळे आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्न ने आलय कोण निवडू कोणाचा पाण आलोटी तू हे शेमडे शिमडे हे मध्ये पळते हे ला होते आणि म्हणतात आमच्या पॅटर्न मुळे आमका झालं आणि तमक्या पॅटर्न मुळे तमका झालं आणि मग फॅक्टर म्हणजे जरा फॅक्टर ते झाला तू काय तू बुद्धी आहे एक निर्बुद्धी आहे का तू तू काय या खांद्या बार मसडीचा होता का मूथ तुला काही अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसते ते बोलवते ती मंदारी काही शंका आणत आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला तर मी मैदानात नव्हतो मग मराठा नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे अ आणि उद्याचा दिवस पण आमचा आहे ते डोक्यात आण नको आणि खाली लिहिले दोन चार फोटो टाकले पाच सहा जणांचे वर आले बळत बळत मराठ्याच्या जेव्हा निवडून आले आणि वर टाकी खाली आमका आम अमका आम पॅटर्न तो प्राचार कोणाचा केलाय तो हे किती आलेत राज्यात जप्त झाले ते बघ तुला दुसऱ्याच कशाला राहणार मी तर बाहेर पडलो असतो ना हा शेनवतला बुकात लावला असता पण हा मला काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपळा साप कधी तुमचा मोगाचा प्रश्न मी सोपळा साप कधी आम्हाला दोघं माहित होते दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे द्यायचे पण आमचं समीकरण हुकलं त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दो दोन वेळ दोनदा सांगितलं मी राज्यात कुठं जाणार कुठंच गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज माल की समाजाला मतदाना मा मालाच ठेवलोय मराठ्यांशिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणा तरी दावणीला बांधी मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळा ठेवलं ते मला ठेवलं बाप या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करा त्यांना केलंय जे निवडून यायचं आले जे पडायचे ते पडले आम्हाला मला काय सुख घेते सुद्धा घेते घेणार काय नाही आणि कोण रचणार आहे म्हणजे एक कोण सांगतो तू मग जे करा ते करा दुसरी कोण रच होतो कोणचं पोरगाय असत त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं पण या राज्यात मराठ्या शिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझा यायचं नाही मराठ्यांची बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायचे नसता मोठी बसलोच म्हणायचं सामूहिक कामावर अनुपोषण सुरू